नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महानिर्मिती भरती निघालेली आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्व विद्युत केंद्रातील रिक्त पदे संख्या, पदसंख्या, सामाजिक आणि समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण तब्बल बघा 800 पदे इथे रिक्त आहेत. एकूण किती 800 पदे इथे. इतकी मोठी भरती आजकाल जास्त प्रमाणात होत नाही, तरी पण या महावितरणमध्ये एकूण 800 पदे इथे भरली जाणार आहे. तरी महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीतील रिक्त पदाकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने इथे विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करायचे आहे. बघा, इथं ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीद्वारे जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. तर इथे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एकूण 800 जागा आहे आणि ही भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी महानिर्मितीद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे मोठ्या विद्युत विभागात. तुम्हाला राज्यातील सर्वात मोठा विद्युत विभाग आहे महावितरण. यामध्ये नोकरी मिळवण्याची तुम्हाला खूप मोठी संधी चालून आलेली आहे. एकूण पदे इथे 800 जागा भरली जाणार आहे आणि पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता आपण समोर बघणारच आहोत. एकूण इथं मासिक वेतन आहे 34,555. अर्ज सुरू 26 नोव्हेंबर 2024 पासून सुरू झाले आहेत. आज किती तारीख आहे? तर आज आहे 27 तारीख. काल 26 तारीख होती. कालपासूनच हे अर्ज सुरू झालेले आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे, त्यामुळे इथे तुम्हाला सोपे जाणार आहे अर्ज करायला. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात, तालुक्यात कुठेही असाल तरी तुम्ही हा अर्ज व्यवस्थितरित्या आपल्या मोबाईलहून पण करू शकतात किंवा एखाद्या नेट कॅफेवर जाऊन पण करू शकतात किंवा आपल्या PCहून पण करू शकतात. वयोमर्यादा इथं कमीत कमी 18 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष एवढी असणार आहे. भरतीचा कालावधी ही परमनंट नोकरी असणार आहे आणि पदाचे नाव तंत्रज्ञ हे आहे, तंत्रज्ञ 3. तर तंत्रज्ञासाठी तुमची व्यावसायिक पात्रता काय लागणार आहे? तर इथे तुम्हाला लागणार आहे औद्योगिक संस्थेचा ITI, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा ITI course तुमचा रेग्युलरमध्ये उत्तीर्ण असलेला पाहिजे. राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र NCTVT MSCVT सदर पदाकरिता साठी खालील व्यवसाय ट्रेड विहित करण्यात आले आहे.
इलेक्ट्रिशियन वीजतंत्री हे एक पदाचं नाव आहे. वायरमन तारतंत्री, मशिनिस्ट यंत्रकारागीर, फिटर जोडारी, electronics mechanic, information technology and electronics system maintenance, electronics communication system, welder संधाता, instrument mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendants, switchboard attendants, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanic, material handling equipment operator cum mechanic, power plant या शासनमान्य ITI, NCTVT, MSCVT उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करावेत. तर बघा, एकूण इथे 14 तुमची शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तुमची यापैकी कुठलीही कोर्स कंप्लीट असेल तर तुम्ही त्या पदाकरिता पात्र असणार आहात. तर इथे जॉब लोकेशन काय असणार आहे, नोकरीचे ठिकाण काय असणार आहे, तुम्हाला एकदा नोकरी लागली तर तुम्ही कुठे करू शकता, तर संपूर्ण महाराष्ट्रात या जागा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लागेल तिथे तुमची नियुक्ती होऊ शकते. उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र हे बंधनकारक राहील. रहिवासी प्रमाणपत्र, आता एक्झाम देणारं तर प्रत्येकाकडे रहिवासी प्रमाणपत्र असणारच आहे आणि ज्याच्याकडे नाही त्यांनी लगेचच काढून घ्या, 8 दिवसात तर ते निघून जातं. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर ऑनलाईन परीक्षा अंतिम निवड यादी प्रसिद्ध करताना केल्यानंतर उमेदवाराकडून वरील पर्याय निवडताना त्रुटी आढळून आल्यास अर्जाचा विचार केला जाणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. तंत्रज्ञ 3 पदासाठी असणारी किमान शैक्षणिक पात्रता आणि अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेस पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना या पदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेची रूपरेषा, वेळापत्रक, परीक्षा बैठक, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी माहिती महानिर्मिती कंपनीच्या www.mahagenco.in या संकेतस्थळावर वेळोवेळी उपलब्ध करण्यात येईल. ही वेबसाईट सर्वांनी नोट करून घ्या. म्हणजे तुम्ही अर्ज केला त्याच्यानंतर तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यायची वेळोवेळी. त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे व्यवस्थितरित्या तिथे हे करा, कारण अपडेट जो आहे व्यवस्थित तुमच्यासोबत असतो तोच द्या, कारण त्याच्यावर तुम्हाला वेळोवेळी माहिती भेटत जाईल. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेसाठी नियोजनस्थळी वेळी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागणार आहे. तसेच उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेली माहिती परीक्षा केंद्रात सिद्ध करू न शकल्यास त्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश देण्यात येणार नाही. म्हणजे आता तुम्ही ज्या नावाने विशेष करून महिलांना हा प्रॉब्लेम येतो, कारण त्यांचं लग्नानंतर नाव चेंज झालेलं असतं आणि लग्नानंतरचं त्यांचं आधार कार्ड वगैरे असतं आणि त्या लग्नाआधीच्या नावाने फॉर्म भरतात, मग ते आणि ते नाव मॅच होत नाही, मग त्यांना प्रॉब्लेम येतो. तर तसं करू नका. जे तुमच्याकडे ID proof आहे त्याच नावाने अर्ज भरा. लग्नानंतरच्या नावाने अर्ज भरत असाल तर तुमच्याकडे गॅजेट असलं पाहिजे किंवा मॅरेज सर्टिफिकेट असलं पाहिजे, त्याची झेरॉक्स प्रत तुमच्यासोबत घेऊन जा, म्हणजे तुम्हाला काहीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान पूर्णपणे अवगत असणे आवश्यक आहे आणि उमेदवारांनी विशेष नोंद घ्यावी की तुम्हाला मराठीचे ज्ञान असेल तरच तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या अर्ज भरता येईल. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा, तसेच उमेदवाराजवळ महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असल्याचे स्वतःचे नाव असलेले अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. सदर भरती प्रक्रिया पूर्णतः अंशतः करण्यास अथवा त्यात बदल करण्यास अधिकार महानिर्मिती कंपनीकडे आहे. आणि बघा, अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 26 डिसेंबर. कंप्लीट एक महिन्याचा कालावधी तुम्हाला इथे दिलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कुठलेही डॉक्युमेंट नसेल अवेलेबल करायचे असेल तर ते करण्यास कालावधी आहे, पण जास्तीत जास्त उमेदवारांनी इथे अर्ज करून टाका, कारण जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि खूप चांगला चान्स आहे सरकारी नोकरी मिळवण्याचा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोण कोण व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून बघता आहे ते एकदा कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका, म्हणजे आम्हालाही कळतं की आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जे गरजू विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.